शिवजन्मोत्सवानिमित्त मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने जंगी कुस्त्या पार पडल्या.
सालाबादप्रमाणे याही वर्षी श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर शिवजयंती निमित्त आयोजित भव्य निकाली जंगी कुस्तीचे मैदान नुकतेच शिंदे चौक डाळिंबी आड येथे पार पडले. प्रारंभी या कुस्ती मैदानाचे पूजन महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे, श्रीकांत घाडगे, राजन जाधव, अंबादास शेळके, बापू जाधव, अमर दुधाळ आदी मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. या मैदानात शंभर रुपयेपासून लहान कुस्त्यात सुरुवात करण्यात आली. तर शेवटची एक नंबरची कुस्ती पैलवान विक्रम घोरपडे अकलूज विरुद्ध पैलवान शुभम कोळेकर कोल्हापूर यांच्यात झाली. यामध्ये पैलवान शुभम कोळेकर याला एक चाक डाव करून पैलवान विक्रम घोरपडे यांनी चितपट कुस्ती करून श्री छत्रपती केसरी सोलापूर हा किताब पटकावला. पैलवान विक्रम यास कैलासवासी पैलवान मुरलीधर घाटगे यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम व गदा मान्यवर श्रीकांत घाटगे, जन्मजय राजे भोसले, नानासाहेब काळे, अध्यक्ष सुशील बंदपट्टे, धनंजय माने वकील यांच्या हस्ते देण्यात आले. तर दोन नंबरची कुस्ती पैलवान मोईन पटेल कुरुडवाडी विरुद्ध पैलवान चर्मन नंदगोड कोल्हापूर यांच्यात झाली. या कुस्तीमध्ये पैलवान मोईन यांनी पैलवान चर्मनवर मात करत विजय मिळवला. पैलवान मोईन यास कैलासवासी पैलवान रामकृष्ण वानकर यांच्या स्मरणार्थ रोख रक्कम व गदा माननीय मान्यवर पंकज काटकर, सुभाष पवार यांच्या हस्ते देण्यात आले. कुस्ती नंबर तीन पैलवान रविराज सरवदे श्रीकृष्ण आखाडा विरुद्ध पैलवान शुभम मुळे ढोक बाभुळगाव हे प्रेक्षणीय कुस्ती होऊन बरोबरीत सुटली. अशा प्रकारे लहान मोठ्या सव्वाशे ते दीडशे कुस्त्या झाल्या.